नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. श्री गुरुदेव दत्त. मागील गुरुवारी आपण दत्त जयंतीनिमित्त तर देवधर्म करू नका, त्याचबरोबर एकदा श्री गुरुदेव दत्त म्हणले की काय होते हे आपण सांगितलेलं आहे. ह्यावेळेसपासून आता आपण दत्त महाराज स्थान आणि महात्मे यावर एक माहितीस्तव प्रवचन करणार आहे. तीनमुखी सहा हात तयाची माझा दंडवत, श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला. कुठं झाला माहिती आहे का? तर नांदेडपासून 110 किलोमीटर अंतरावर माहूर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी झाला. आणि त्यांचं निवासस्थान जे आहे गिरनार, म्हणजे 9900 पायऱ्या, 999 पायऱ्या आहेत गिरनार, ते चढून जावं लागतं. आता जरा रोपवे वगैरे झालेलं आहे. हा तिथं जन्म झाला. आणि थोर जे कवी होते त्या थोर कवीने काय सांगितलं आहे, त्यांच्या अध्यायातील श्रीनाथ होते थोर कवी. त्या थोर कवीने आपल्या तिसऱ्या अध्यायामध्ये काय सांगितलं आहे, भीमेश्वरा म्हणून एक त्यांचं हे आहे, त्या भीमेश्वराच्या तिसऱ्या अध्यायामध्ये त्यांनी काय सांगितलं की एक चार तीर्थक्षेत्र फार महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये पहिलं वाराणसी, दुसरं केदारनाथ, तिसरं कुंभकोणम आणि चौथं जे आहे ते पिठापूर. ह्या चार स्थळाला तुम्ही आयुष्यामध्ये एकदा जरी भेट दिली तर मोक्ष मिळतं, असं त्याची आख्यायिका आहे. आता सगळ्यात सांगायचं म्हणजे तसं दत्त महाराजांची खूप स्थानं आहेत, बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. पिठापूर आहे, पिठापूर म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा पहिला अवतार. पिठापूर आहे, कुरवपूर आहे, गाणगापूर आहे, अक्कलकोट आहे, गिरनार आहे, त्यानंतर ना नरसोबाची वाडी आहे, कुमशी आहे, कडगंची आहे. म्हणजे भरपूर दत्त महाराज ज्या ज्या ठिकाणी आले, ज्या ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव होतं ते खूप महत्त्वाचं आहे. पण ते स्थानाचं महत्त्व काय, आपण एका ठिकाणी गेलो तर त्याची सगळी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बऱ्याचशा लोकांना फक्त अक्कलकोट आणि गाणगापूरच माहीत आहे. मी हळूहळू सगळं सांगणार आहे, पण आज आपण दत्त महाराजांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याबद्दल त्यांचं माहिती घेणार आहे.
अप्पलराज नावाचा एक राजा होता पिठापूरमध्ये आणि त्याची पत्नी, भार्या म्हणजे पत्नी सुमती, हे दोघं ब्राह्मण होते. मग आणि तो राजा जो होता खूप भक्ती करत होता. कारण का तर त्याचे मुलं वगैरे व्हायचे, ते स्वर्गवासी व्हायचे, अंधहीन व्हायचे, पादहीन व्हायचे. त्यामुळे तो दत्त महाराजांची वगैरे खूप सेवा वगैरे करायचा. एके दिवशी त्यांच्या घरी श्राद्ध असतं आणि श्राद्धाच्या वेळेस ब्राह्मण वगैरे जेवायला बसायचे असतात. त्याच वेळेस दत्त महाराज एका ब्राह्मणाचं रूप घेऊन येतात. त्या सुमतीची भार्या असते, त्या सुमती भार्याला खूप आनंद होतो. ते बाहेर गेलेले असतात अप्पलराज. त्या ब्राह्मणाला बाहेर गेल्यामुळं ती विचार करते की ब्राह्मण तर जेवायचे आहेत, पण आपल्या घरी अतिथी आलेले आहेत, कोण आहे काय आहे मला माहीत नाही. मग ते म्हणते मला भूक लागलेली आहे, जेवायचं आहे. मग ती सुमती काय करते, त्या दत्त महाराज म्हणजे ब्राह्मणाला भिक्षा वगैरे देते, जेवायला वगैरे खाऊ घालते. त्यावेळेस मग ती म्हणते दत्त महाराजांना, त्या ब्राह्मणाला विनंती करते, अहो ब्राह्मण महाराज, माझी एक विनंती म्हणते की आतापर्यंत माझे बरेचसे मुलं वगैरे झाले, बरेचसे मुलं स्वर्गवासी झाले आणि काही मुलं जे आहेत ते अंधहीन आहे, दिशाहीन आहेत, अंधहीन आहेत, पादहीन आहेत, त्यांना बोलता येत नाही आहे, असं अक्षरहीन आहेत, असं काय काय ते म्हणाले. तर मला आशीर्वाद द्या. तर ते काय म्हणतात की तू अजिबात काळजी करू नकोस, तथास्तु, तू म्हणशील तसं तुला चांगले बुद्धिवान असे पुत्र होतील, एकच पुत्र होईल, तो बुद्धिवान असेल, कीर्तिवान असेल, नामवंत असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो तपस्वी असेल, कुलभूषण असेल, असा ते आशीर्वाद देतात आणि तो ब्राह्मण म्हणजेच दत्त महाराज अदृश्य होतात. मग अदृश्य झाल्यानंतर ना थोड्या वेळानं ते अप्पलराज येतात, म्हणजे त्या सुमतीचे पती ब्राह्मण येतात. मग ती काय करते, त्यांना ही घडलेली सर्व कहाणी सांगते. काही दिवसांनी म्हणजेच 1320 साली त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त होतं. मग त्याबद्दल भटजीला विचारलं जातं, तर ते भटजी त्याचा उल्लेख असा करतात की तुमचा मुलगा जो आहे तो खूप ज्ञानवंत आहे, कीर्तिवंत आहे, तो नक्की जगाचा उद्धार करणार आणि तो तपस्वी आहे असं म्हणतात. आणि त्या मुलाचं नाव श्रीपाद असं ठेवलं जातं. तर श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला म्हणजे सन 1320ला पिठापूरमध्ये होतो.
मुलगा लहान असताना खूप हुशार असतो, बुद्धिवान असतो, त्याला सगळी जाणकार असते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाचं स्वरूप असल्यासारखं असतं ते. त्या मुलाकडं अफाट अशी शक्ती म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभच. सगळ्यात सांगायचं म्हणजे दत्त महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. तो मुलगा खूप हुशार असतो, बुद्धिमान असतो, कीर्तिवान असतो. वयाच्या 7व्या वर्षी त्याची मुंजी केली जाते. मुंजी केल्यानंतर तर तो एवढा हुशार होतो की त्याला सगळे वेद वगैरे सगळं काही पाठ असतं 7व्या वर्षी. एवढं भयानक अफाट, कारण का तो देवाचाच अवतार असतो. मुंज केले जाते. मुंज केल्यानंतर ना परत ना काही दिवसानंतर ना त्याची आई आणि वडील म्हणतात की आता तू 15-16 वर्षाचा झालेला आहेस, आपण आता असं करूया की तुझा विवाह करूया. त्यावेळेस श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात अजिबात करायचं नाही, कारण का तर मी तुला एक प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं मला उत्तर दे आणि मग मी विवाह करायला तयार आहे. तर ते प्रश्न असा होता की जगामध्ये अमर कोण आहे हे मला तू फक्त सांग. तसं असेल तर तुझ्या उत्तराला मी तुझ्या प्रश्न तुझा ऐकतो आणि मी लग्न करतो. मग त्यांना पण कळून चुकतं की हा देवाचा अवतार आहे, जगाच्या उद्धारासाठी आलेला आहे, त्यामुळं आपण काहीच बोलू नये असं म्हटलं जातं. आणि त्यावेळेस इथं पहिल्यांदा पिठापूर येथे 1320 दत्त महाराजांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म होतो. जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ जायला निघतात तेव्हा त्यांचे आईवडील जाऊ नको म्हणतात. त्यावेळेस श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या आईला एकच प्रश्न विचारतात, आई माझ्या प्रश्नाचं उत्तर तू दे, तू जर उत्तर दिलं तर मी नक्कीच थांबेल. अनित्यानी शरीरानी वैभव अशाश्वत, नील संधोन मृत्यू कर्तव्य धर्मसंग्रह. म्हणजे ही गुरुचरित्रामधली ओवी आहे. ह्याचा अर्थ असं, शरीर आणि संपत्ती धन हे सगळं नाशवंत आहे, ह्याचा एक ना एक दिवस नाश होणारच आहे. आणि जगामध्ये सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे प्रत्येकाला मृत्यू आहेच, हे अटळ आहे. फक्त प्रत्येकाची वेळ आज नाही तर उद्या येणार आहे. परंतु मला जे थोडा जे कालावधी काय मिळाला आहे, मला धर्मसंग्रह करण्यासाठी मला जायचं आहे, त्यामुळे मी इथं थांबून काहीही उपयोग नाही. जर मी अमर राहिला असतो तर मी इथं नक्कीच थांबलो असतो, परंतु माणसाचं शरीर हे नाशवंत आहे, त्यामुळे त्या शरीराचा आणि धनाचा एक ना एक दिवस नाश होणार आहे आणि प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे आणि मलासुद्धा मृत्यू अटळ आहे, त्यामुळं मी थांबू शकत नाही, मला धर्मसंग्रह करण्यासाठी जायचं आहे असं म्हणून ते कुरवपूरच्या नदीमध्ये अदृश्य होतात. म्हणजे 1320 ते 1336 असे 16 वर्ष श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूर येथे वास्तव्यास होते. की मी विवाह करणार नाही आहे, कारण का तर मला उत्तरेस जायचं आहे आणि सर्वत्र इहलोकाचा उद्धार करायचा आहे, म्हणजे सर्व जगाच्या उद्धारासाठी माझा जन्म झालेला आहे, त्यामुळे मला जावं लागेल. त्यावेळेस त्यांचे आईवडील यांच्या लक्षात येतं की ज्यावेळेस सुरुवातीला ब्राह्मण आला होता घरी जेवताना, आईच्या पण लक्षात येतं की त्या ब्राह्मणाने सांगितले की तुम्हाला पुत्र होईल, पण तो पुत्र म्हणजेच युगपुरुष असेल, खूप मोठा पुरुष असेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो देवाचा अवतार असेल, त्यामुळे ह्या पुरुषाला आज्ञा करणं आपण चुकीचं आहे, कारण का असं हा अवतारी पुरुष आहे, अवतारी पुरुषाला आपण कशी आज्ञा द्यायची. म्हणून आईवडीलसुद्धा म्हणतात ठीक आहे, मी तुला आज्ञा देऊ शकत नाही. आणि श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात आपल्या आईवडिलांना, तुम्ही आपल्या ज्या भावांची आहे त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका. श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्याकडे पाहतात. श्रीपाद श्रीवल्लभ त्यांचे जे भाऊ असतात अपंग असतात, त्यानंतर अक्षरहीन असतात, त्यांच्याकडे पाहतात आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या अमृत दृष्टीने ते निरोगी होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात की तुम्ही सुख समृद्धी आणि शांती व्हाल, तुम्ही काही काळजी करू नका. भावांना पण आनंद होतो. आता तुम्हाला सांगतो अमृत दृष्टी आणि आपली दृष्टी यामध्ये काय फरक आहे. आपली दृष्टी आहे ती घाण दृष्टी आहे, आपली नजर जी आहे ती खूप घाण आहे, परंतु देवाची दृष्टी जी आहे ही अमृत दृष्टी असते. आपण देवाला प्रसाद दाखवतो. प्रसाद म्हणजे सत्यनारायणाच्या दिवशी आपण जो शिरा करतो, शिऱ्यामध्ये काय असतं? रवा असतं, तूप असतं आणि साखर असते. ह्या सगळ्याचा मिळून प्रसाद होतो. हे शिरा तयार होतो ह्या सगळ्याचे मिळून. जेव्हा शिरा तयार होतो तो जेव्हा आपण देवाला दाखवतो, त्याच्यावर जेव्हा देवाची दृष्टी होत पडते ती अमृतदृष्टी आणि त्याचा प्रसाद तयार होतो. जर आपण आपल्या नातेवाईकांना कुणाला म्हणलं की आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे, शिरा खायला या म्हणलं तर कोणीही येत नाही, पण प्रसादाला या म्हणलं की लगेचच येतात. त्याचं कारण असं आहे. कारण का तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घी शक्कर रवा सब दर्द का दवा असं म्हटलं जातं. म्हणजे देवाचा प्रसाद जो आहे, देवाची दृष्टी ही अमृतदृष्टी आहे. अमृतदृष्टी ज्याच्यावर पडेल त्याचं कल्याणच होतं. तशी माणसाची जी आहे दृष्टी, माणसाची दृष्टी फार वाईट आहे, पण श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे देवाची दृष्टी जी आहे ती फार चांगली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सुद्धा विचार केला पाहिजे की देवाला नैवेद्य का दाखवतात. त्याचं उत्तर तुम्हाला मी आज सांगितलं की बरेच जण म्हणतात की आपण एखादी वस्तू केली की तेव्हा देवाला नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य का दाखवला जातो? तर आपण जे तयार केलेलं जे असतं त्याच्यावर जर देवाची जर अशी दृष्टी पडली तर त्या देवाच्या दृष्टीमुळे, म्हणजे देवाची दृष्टी ही अमृत दृष्टी असते आणि तो प्रसाद तयार होतो. आणि तो प्रसाद जर आपण ग्रहण केला तर त्यासारखं भाग्यवान कोणी नाही आहे. देवाचा प्रसाद मिळणं म्हणजे खूप भाग्य असतं आणि त्यासाठी देवाची इच्छा पण असावी लागते. तुम्ही बऱ्याचदा तीर्थक्षेत्री वगैरे जाता, काही वेळाला प्रसाद घेता, काही वेळेला घेऊन येत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. परंतु देवाचा प्रसाद मिळणं म्हणजे त्यासारखं भाग्यवान कोणी नाही. कारण का तर देवाची दृष्टी जेव्हा 12 वाजता वगैरे आरती असते, देवाला प्रसाद दाखवला जातो, म्हणजे आपण जे केलेले असतं, मग कधी शिरा असतो किंवा बाकीचे अजून सगळे पदार्थ असतात, देवाला पूर्ण अन्न असतं, थाळी अशी जी दाखवली जाते, नैवेद्य म्हणतात त्याला. देवाचा पहिल्यांदा नैवेद्य आणि मगच आपण ते ग्रहण करत असतो. ते देवाला दाखवतात. मग देवाला का दाखवतात? तर देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर त्याच्यावर देवाची अमृतदृष्टी होते आणि त्याचा प्रसाद तयार होतो, म्हणून देवाला दाखवलं जातं. अन्नावरम येथे वीरा व्यंकटा सत्यनारायण स्वामी यांचं मंदिर आहे. हे मंदिर डोंगरावर आहे, त्यामुळे याला रत्नागिरी डोंगर असं सुद्धा म्हणतात. हे मंदिर खूप सुबक आहे, खूप सुंदर आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा राहण्याची वगैरे व्यवस्था आहे, महाप्रसादाची पण सोय केलेली आहे आणि पलीकडं घाट वगैरे आहे. खूप म्हणजे खूप सुंदर मंदिर आहे. हे मंदिर संपूर्ण आपल्याला पाहण्यासाठी ह्याला मिनी तिरुपती असं म्हणतात. मिनी तिरुपती म्हणजे सत्यनारायण मंदिर आहे. एवढं खूप सुंदर आहे. हे संपूर्ण मंदिर पाहायला कमीत कमी आपल्याला अर्धा तास तरी जातो. खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. त्या मंदिराकडे गेलं की खूप प्रसन्न वाटतं. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठापूरपासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे. आपल्याला त्यासाठी काय रेल्वे वगैरे नाही आहे, परंतु आपल्याला गाडी, प्रायव्हेट गाड्याने आपल्याला टाटा सुमो किंवा आपल्या गाड्या असतात आमच्या, त्या गाड्यांवर पण जाता येतं. आणि विजयवाडा हावडा जी गाडी वगैरे आहे ती थांबते तिथं काय पिठापुरापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे सत्यनारायण मंदिर. आणि ह्या मंदिरामध्ये आपण जर गेलं तर आपल्याला घरी यावं सुद्धा वाटत नाही, एवढं सुंदर मंदिर आहे. जायला जवळपास आपल्याला 40 किलोमीटर म्हणजे पाऊण तास लागतो आपल्याला, पाऊण तास लागतो. तिथे गेल्यानंतर आपण डोंगर घाट वगैरे आहे, खूप सुंदर घाट आहे, तिथं फोटो पण काढले जातात. आणि तिथं रामायणातली पण एक आख्यायिका वगैरे काहीतरी आहे महत्त्व तिथं.
त्यानंतर ना तिथून येताना मध्ये रस्त्यामध्येच अनघा लक्ष्मी मंदिर आहे. आता बऱ्याच जणांना माहिती आहे का नाही मला माहिती नाही. आता आपण दत्त महाराजांची मूर्ती पाहतो, ती फक्त एकटीच असते दत्त महाराज. तीन मुखी सहा हातायाची माझा दंडवत अशी त्रिमूर्तीची एकच मूर्ती आपण पाहिलेली आहे बऱ्याच ठिकाणी, अजून पण आहे. परंतु तिथं दत्त महाराज आणि त्यांची पत्नी अनघा लक्ष्मी यांचं मंदिर आहे. म्हणजे दत्त महाराजांचं लग्न झालं होतं आणि त्यांना 8 मुलं होते, त्यांची तिथं माहिती आहे. ते अनघा लक्ष्मी जी त्यांची पत्नी, खूप मस्त मंदिर आहे तिथं, खूप म्हणजे खूप सुंदर मंदिर आहे ते अनघालक्ष्मी मंदिर. ते पण पाहण्यासाठी जवळपास आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागतात. तिथले जे भटजी आहेत माहिती वगैरे देतात. तिथं पण छोटासा प्रसाद देतात, महाप्रसाद वगैरे काय नसतो, छोटासा प्रसाद वगैरे देतात आणि संपूर्ण माहिती सांगतात. हे अनघालक्ष्मी मंदिर खूप सुंदर आहे. या अनघालक्ष्मी मंदिरामध्ये खूप सुंदर असं मंदिर आहे. परवानगी घेऊन आपल्याला नामस्मरणसुद्धा करता येते आणि तिथं पण प्रसादाची वगैरे काय व्यवस्था असते. सकाळ संध्याकाळी पण महाप्रसाद असतो आणि इतर वेळी आपण दुपारी 5-6ला वगैरे जर गेलं तर छोटा आपल्याला प्रसाद देतात. तो प्रसाद खूप सुंदर असतो, खूप छान असतो तो प्रसाद. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या अनघालक्ष्मी मंदिरामध्ये आपण जर पाहिलं तर तिथं एक मोठा मोठा तराजू आहे. मग त्या तराजूमध्ये काय आपल्याला जर अन्नदान करायचं असेल एखाद्या माणसाचं, आपण एक कुणाची एकसष्टी वगैरे जर असेल तर आपण अन्नदान वगैरे करतो. तर तिथं काय आहे, सगळं अन्न धान्य वगैरे आहे, तर त्या माणसाने तिथं बसायचं आणि जेवढं किलो होईल तेवढं किलोचे त्या ज्वारी गहू असेल किंवा तांदूळ असेल त्याचं आपण तिथं दान करायचं. आता समजा एखाद्याचं 61 वर्ष आहे, त्याचा वाढदिवसानिमित्त त्याला दान करायचं असेल तर त्या तराजूमध्ये बसलं की पलीकडच्या तराजूमध्ये तेवढं त्या माणसाच्या वजना इतकं तिथं धान्य ठेवलं जातं आणि ते धान्य जे आहे प्रसाद महाप्रसादासाठी वापरलं जातं. हे पण खूप सुंदर मंदिर आहे. पुढचं जे पिठापूरचं महत्त्वाचं जे स्थान आहे ते पुरुहूतिका देवी, 51 शक्तिपीठापैकी एक असे म्हणलं जातं. ह्याची आखीन अशी आहे, दक्ष राजा होता. दक्ष राजाने काय केलं की एकदा यज्ञाचं आयोजन केलं होतं. त्या यज्ञासाठी त्यांनी महर्षी, देवदेवता, त्यानंतर विष्णू, ब्रह्मदेव सगळ्या लोकांना बोलवलं होतं. सगळ्या म्हणजे सगळ्या लोकांना आमंत्रण दिलं होतं. पण शंकराला मात्र, भगवान शंकराला मात्र अजिबात आमंत्रण दिलं नाही. तर त्याचा जाब विचारण्यासाठी भगवान शंकराची पत्नी म्हणजे सतीदेवी आणि दक्षराजाची मुलगी ती जाब विचारण्यासाठी त्या यज्ञामध्ये गेली. दक्षराजाला म्हणजे आपल्या वडिलांना त्यानं विचारलं की तुम्ही सगळ्या देवदेवतांना सगळ्यांना तुम्ही आमंत्रण दिलं, पण माझे पती भगवान शंकरांना का बरं तुम्ही आमंत्रण दिलं नाही?
त्यावेळेस दक्षराजाने म्हणजे तिच्या वडिलांनी शंकराची अवहेलना केली, शंकराबद्दल बरेच अपशब्द वगैरे बोलले. त्यावेळेस तिचा राग इतका अनावर झाला की लगे तिने तात्काळ योगाग्नीने स्वतःचा देहत्याग केला. देहत्याग केल्यानंतर भगवान शंकरांना पण खूप राग आला. त्यांनी तो तिचा देह खांद्यावर घेतला आणि ते तांडव करू लागले. संपूर्ण पृथ्वीवर तांडव करू लागल्यानंतर ना त्याचा काय झालं की पृथ्वीवर तांडव करू लागले. त्यानंतर ना मग भगवान विष्णूंनी काय केलं, भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राद्वारे काय केलं, त्या देहाचे खंड खंड केले. त्यापैकी पाठीचा जो भाग आहे तो पिठापूर येथे पडला. त्याच्या जी सतीदेवी होती म्हणजे भगवान शंकराची पत्नी, त्या सतीदेवीच्या देहाचे असंख्य तुकडे पसरले गेले, कारण विष्णूंनी खंडन केलं होतं, खंड खंड करून शरीराचे तुकडे केले होते. त्यापैकी एक जो भाग आहे त्यांच्या शरीराचा म्हणजे भगवान शंकराची पत्नी सतीदेवी यांच्या पाठीचा जो भाग आहे तो पिठापूर येथे पडला. त्यामुळे त्याचं नाव पिठापूर पडलं. त्याचं पूर्वीचं नाव पिठिकापूर होतं, आता ते पिठापूर असं पडलेलं आहे. आणि पिठापूर हे पवित्र आहे, पवित्र असं ठिकाण आहे, म्हणून त्याला पुरुहूतिका देवी शक्तिपीठ असं म्हणलं जातं. पिठापूरमधील 51 जे शक्तिपीठ आहेत आतापर्यंतचे, त्यापैकी पिठापूरमधील हे सगळ्यात पुरुहूतिका देवी महत्त्वाचं स्थान आहे. पुढचं जे मंदिर आहे हे कुंती माधव मंदिर. त्याची आख्यायिका अशी आहे, म्हणजे ब्राह्मण होते एक, पूर्वीजन्मी ब्राह्मण असलेला जो राक्षस होता, म्हणजे पूर्वीजन्मी ब्राह्मण असलेला राक्षस होता, त्याचा वध इंद्राने केला. इंद्राने केल्यानंतर ब्रह्मदेवांना खूप राग आला. त्यांनी त्यांना प्रायश्चित्त करण्यास सांगितलं आणि प्रायश्चित्त म्हणून भारतामध्ये माधवाची 5 मंदिरे बांधायला सांगितलेली आहेत. त्यातलं पहिलं काशी येथे बिंदू माधव आहे, प्रयाग येथे वेणी माधव आहे, रामेश्वर येथे सेतू माधव मंदिर आहे, त्याचबरोबर त्रिवेंद्रम येथे सुंदर माधव मंदिर आहे आणि पिठापूर येथे कुंती माधव मंदिर बांधलेलं आहे. या कुंती माधव मंदिराला दक्षिण काशी असं सुद्धा म्हटलं जातं. खूप सुंदर आणि प्रेक्षणीय असं हे कुंती माधव मंदिर आहे. आता पिठापूरमधलं एक शेवटचं ठिकाण जे आहे ते म्हणजे कुकुटेश्वर मंदिर. हे कुकुटेश्वर जे मंदिर जे आहे हे पादगया क्षेत्र असून पितृदेवांचं स्थान आहे. म्हणजे ह्याची इतिहास किंवा आख्यायिका पाहिली तर कृतयुगामध्ये पूर्वीच्या काळी कृतायुगामध्ये गयासूर नावाचा असुरांचा राजा होता. त्याने त्यागाने स्वर्गावर विजय मिळवला आणि तो तिन्ही लोकी, तिन्ही लोकी म्हणजे कुठलं, स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ यावर तो राज्य करू लागला. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे तो देवांपेक्षाही वरचढ झाला. तो खूप शांत होता आणि त्याच्या शांत होता, त्याच्या नुसत्या भेटीने सुद्धा बऱ्याचशा लोकांचे पाप मुक्त होत असायचे, अशी त्याची कहाणी होती. जेव्हा हा असुरांचा राजा गयासूर सर्व ठिकाणी प्रसिद्ध होऊ लागला आणि त्यांनी इंद्रदेवाचा सुद्धा पराभव केला, एवढं त्यांनी बौद्धिक क्षमतेने, त्यागाने सर्व काही प्राप्त केलं होतं. मग इंद्रासह सर्व देव त्रिलोकी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे गेले आणि त्यांना विनंती केली की आमचं वैभव आम्हाला प्राप्त होऊ द्या, आमच्यापेक्षा तो गयासूर आहे तो फार मोठा झालेला आहे. मग त्यावेळेस ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत, ह्यांनी एक कल्पना केली, युक्ती आखली की त्यांनी तिघांनी ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि ते गयासूर नावाचा जो राजा होता त्याकडे गेले. त्या राजाने ह्या तिन्ही ब्राह्मणांचं आदरातिथ्य केलं, स्वागत केलं. मग तुम्ही माझ्याकडे काय आलात, काय पाहिजे तुम्हाला असं म्हणत तर हे तीन ब्राह्मण म्हणाले. तीन ब्राह्मण म्हणजे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश, हे तिघं म्हणाले की आम्हाला शांतीसाठी सर्व ठिकाणी शांती पाहिजे आणि ह्या शांतीसाठी आम्हाला एक यज्ञ करायचा आहे आणि यज्ञ करण्यासाठी आम्हाला इथली एक जागा मिळावी अशी आमची इच्छा आहे. त्यावेळेस ह्या गयासूरने लगेचच परवानगी दिली, ठीक आहे, तुम्हाला मी जागा दिली का, कुठली पाहिजे सांगा. तर ते तिन्ही ब्राह्मण म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघंजण काय म्हणाले की ह्या पृथ्वीतलावर अशी एकही जागा पवित्र जागा नाही की जिथं आम्ही यज्ञ करू. आम्हाला तुझे शरीरच योग्य वाटतंय, त्यामुळं आम्ही तुझ्या छातीवर यज्ञ करणार आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं जे धड जे आहे गया, बिहार आहे ते गया तिथं आहे आणि पाय जे आहेत हे पिठापूरला आहेत, म्हणून त्याचं नाव पादगया तीर्थ असं पडलेलं आहे. मग हा जो यज्ञ आहे हा त्याच्या छातीवर 7 दिवस करायचं ठरलं. मग ह्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तिघांनी शंकराला विनंती केली आणि त्या गयासुराला पण विनंती केली की आम्ही 7 दिवस तुझ्या छातीवर आम्ही यज्ञ करणार आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू अजिबात उठायचं नाही, झोपून राहायचं. जर तू मध्येच उठला तर आमचा यज्ञभंग होईल आणि आम्ही तुमचा वध करणार. असं म्हणल्यानंतर गयासुराने सुद्धा ते मान्य केलं आणि यज्ञ सुरू केला. तो गयासूर झोपला, राजा होता तो झोपला आणि तिघांनी त्याच्या छातीवर यज्ञ सुरू केला.
यज्ञ सुरू केल्यानंतर ह्या तिघांनी शंकर महादेव शंकराला प्रार्थना केली की आता काय करायचं. मग शंकराने युक्ती लढवली की पहाटे 5च्या वेळेला 6व्या दिवशीच त्यांनी कोंबड्याचं रूप धारण केलं आणि कोंबडा हरवला. ह्या गयासूर राजाला असं वाटलं की कदाचित यज्ञ संपला असेल म्हणून त्यांनी डोळे उघडले आणि ह्यांचा यज्ञ भंग झाला. म्हणून ह्या तिघांनी असं ठरवलं की आता तुला मी शिक्षा देणार आहे, तुझा मी वध करणार आहे. त्यावेळेस तो गयासूर राजा म्हणाला, ठीक आहे, तुम्ही माझा वध नक्की करा, परंतु माझी एक विनंती आहे. जशी तुम्ही मला विनंती केली, तुमच्या विनंतीला मान दिला, तशी माझी एक विनंती आहे की मग ते म्हणतात की भगवान शंकर म्हणतात की ठीक आहे, तुझा मी वध करणार आहे, विनंती केली ठीक आहे, पण तुझ्या फायद्यासाठी गोष्ट काय आहे, तुला काय पाहिजे, तुझी इच्छा काय आहे सांग, असं त्याला ते म्हणतात. मग त्यावेळेस ह्या गयासुराने विनंती केली की मला माझ्या वैयक्तिक फायद्यासाठी काही नको, माझी अशी एक विनंती आहे की भगवान विष्णूंनी माझ्या मस्तकापाशी असावे, म्हणजे बिहारमधील गया तिथं, त्याचबरोबर माझ्या नावीपाशी ब्रह्मा हे असावे आणि माझ्या पायाजवळ महेश म्हणजे शंकराने असावे, जेणेकरून इथं लोक येतील आणि त्यांचा उद्धार होईल. त्यावेळेस त्याने विनंती मान्य केली आणि म्हणूनच या ठिकाणाला कुकुटेश्वर असं नाव दिलेलं आहे. खूप सुंदर आणि प्रसिद्ध ठिकाण आहे. ह्या ठिकाणी जर लोक गेले तर त्यांच्या इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होतात. आणि पिठापूरला जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरहून, म्हणजे ती मुंबईवरूनच गाडी निघते, LTT express 18520 ही गाडी आहे. दुपारी 2:15 वाजता निघते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30ला पोचते. त्याचबरोबर संध्याकाळी 9:30 वाजता कोणार्क एक्सप्रेस आहे, ती दुसऱ्या दिवशी 2 वाजता पोचते. आजपर्यंत आपण बरीचशी माहिती पाहिली, पिठापूरचे ठिकाणं पाहिलं, दत्त महाराजांचा श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म पाहिला, सगळी माहिती पाहिली. आज तूर्त इथेच आपण थांबूया, पुढच्या भागामध्ये. श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
कलियुगातील पुण्यक्षेत्र म्हणजेच दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान श्री क्षेत्र पिठापूर. भक्तांसाठी खास सवलतीच्या दरात यात्रा घडवणारी संस्था श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स सोलापूर. यात्रेची खास वैशिष्ट्ये: अभिषेक पालखी सोहळा, भोजन प्रसाद, स्थलदर्शन, अन्नावरम सत्यनारायण मंदिर दर्शन अर्थात मिनी तिरुपती, अनघालक्ष्मी, कुंतीमाधव मंदिर, कुकुटेश्वर मंदिर, पादगया तीर्थ, पुरुहुत्तिका देवी, राजराजेश्वरी देवी, दत्त अवतार दर्शन, कालाग्नी दत्त, गयासूर आणि विष्णूचं पाऊल. स्थलदर्शनासोबतच माहिती सांगण्यासाठी खास गाईडची व्यवस्था, नामस्मरण, रक्षाबंधन वगैरे कार्यक्रम, तसंच भरपूर आनंद देण्याचे नियोजन. भक्तांना राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ भवनात खास सोय, तसंच श्रीपाद श्रीवल्लभ यांचं मंदिर. तर आजच संपर्क साधा.